विरोधकांवर टीका करण्याच्या नादात पुण्याचे पालकमंत्री Girish Bapat यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरच टीका केल्याचा प्रकार घडला. पिंपरी चिंचवडमध्ये आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांना पारदर्शकतेची शपथ देण्यासाठी देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बापटांनी ही घोडचूक केली. यावेळी बापटांनी बोलण्याच्या नादात Devendra Fadnavis यांच्या काळात पासष्ट हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, अनेक जनावरे मेली असे म्हटले. ही चूक लक्षात येताच बापटांनी लगेच सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी राज्य सरकारच्या कारभाराचे गोडवे गात विकासाचे वारे सर्वदूर वाहत असल्याचे म्हटले. यापूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी देखील भाषणाच्या नादात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केल्याचा प्रकार घडला होता. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.